कंपनी ऑफिसमध्ये सोसायटी सभासद व प्रवर्तक यांचे प्रतिनिधी यांच्यामध्ये झालेली चर्चेअंती असे ठरवण्यात आले की नवीन बोरवेल घेणे, 22 सालचा विषय बरं का, सोसायटीसाठी 24 तास पाणी पुरवठा करणे, पिंपळवंडी पाईपलाईन 15/4/22पर्यंत पूर्ण करणे. हे झालं आहे का? नाही झालं. ड्रेनेज लाईन दिनांक 25/3/22पासून सुरू करणे, झाली काही?
काम चालू करणार होते ते.
WTP plant 23/3/22पासून सुरू करणे. WTP चालू झाला का?
चालू आहे, रिपेअरिंग.
हां.
चालू आहे, पण त्याचं मेंटेनन्स रेग्युलर.
अहो, चालू म्हणजे काय, तुम्ही गोळा करताय मटेरियल त्याच्यामध्ये, त्याची प्रक्रिया होते का?
प्रक्रियेला मेंटेनन्सचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण तो आम्ही करू.
प्रॉब्लेम किती दिवस आहे तो? म्हणजे 22 साली होता तो 26 साली पण आहे. हां.
आता तरी खरं खरं बोला ना.
नाही नाही, बरोबर म्हणतो.
तुमच्या ह्यामुळं हा होतोय बदनाम प्रोजेक्ट तुमचाच, बरोबर की नाही? प्लस या लोकांचं जी मिळकती आहे त्याची व्हॅल्यू कमी होते, बरोबर की नाही? आणि नव्याण्णव तुम्ही देता इथं आत एंट्री, तो लोड वाढतोय, उत्तर सापडत नाही.
साहेब, सकाळपासून बसलोय, पण त्यांनी आत्ता जस्ट ताबा दिला एका पार्टीला, त्याचा फोटो आहे आमच्याकडे. आत्ता चावी दिली त्यांनी सकाळपासून.
कशासाठी तुम्ही काय करता लोकांना, कशाला आणता येतं?
त्यांनी चावी दिलेली आता.
लिकेजेस जे करणे पात्र आहे ते अर्ध प्रमाण करून देणे. कंपोस्ट काय मेकिंग मशीन 4 दिवसात चालू करणे, चालू झालं काही कंपोस्ट मेकिंग काय? वॉटर सॉफ्टनिंग प्लांट, ते वॉटर हार्डनर सॉफ्टनर असतं त्यामध्ये, ते केलं का चालू याच्यामध्ये? 7,50,000 उद्या 11 वाजेपर्यंत मॅनेजमेंटबरोबर चर्चा करून सकारात्मक ठरवणे, कळवणे. काय आहे?
पाण्याचं टँकर.
मग हे कोणाचं आहे? तुमचं आहे ना पत्र? आता काय उत्तर आहे तुमच्याकडे याच्यावर? काय आहे का काही मार्ग?
महिला मंडळ, तुम्हाला काही सांगायचं का? तुमची फसवणूक झाली का, होते का, होणार आहे?
नाही, डेव्हलपर जे आहेत ते तुमच्याशी
इथे लिहिले आम्ही फसलोय, फसलो नाही, फसवलं गेलंय आम्हाला. तुम्हाला काही सांगायचं का ताई?
बोला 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 मॅडम बोला.
सर, तुम्ही बोलले BDO साहेबांशी?
बोलतो साहेब, ऐका ना, गाडीवर आहे मी, टू व्हीलर चालवतोय. हं? बोलतो मी.
बरं बरं, ऐका ना सर, खूप विषय जरा सिरियस आहे, तुम्ही बोललं तर बरं होईल.
ठीक आहे, आहे, कळालं मला, मला आत्ताच कळतं साहेब, बोलतो मी, गाडी थांबवूया.
Yes sir, yes. हे डेप्युटी CO आहेत आता ग्रामविकासचे, ते COंशी BDOशी बोलतात. BDO उद्या इकडे पाणी करायला तर म्हणलेत, पण प्रश्न यांचा जेवढे हे सगळे विषय आहेत ना, सगळे मारायला लागले पाहिजेत ना. CO साहेबांशी बोललो.
हो.
तुमचे दोन लोक पण आले तर त्यांच्याकडे काही उत्तर नाही त्याचे काहीच. हे बिल्डर आहेत.
डिटेल जे आहे ना STPच्या रिलेटेड किंवा ड्रेनेज लाईनच्या रिलेटेड किंवा याच्या रिलेटेड.
नाही, ते काही सांगत नाही, त्यांचे काही सांगण्याची कॅपॅसिटी नाही आहे ते लोकांची, त्यांच्याकडे काही कंटेंट शून्य आहे त्यांच्याकडे. काय आहे का सांगा तुमच्याकडे काही?
पत्रावर केला तर हाच सर विषय.
ते सांगता मी पत्रावर केलं होतं 24 साली BDOना, आपलं पाणीपुरवठा मंत्रालयामध्ये सचिवांना, त्याचं पत्र आलं आहे खाली.
हो हो, ड्रेनेज लाईन आहे ना.
मी त्या संबंधात BDO साहेबांशी बोललो, ते उद्या पाणी करायला येत आहेत.
ओके, ड्रेनेज,
पण तुमचं जे मेंटेनन्स बाकी आहे ना ते WTPचं, ते टिल अजून काही केलं नाही लोकांनी काहीच.
हां बरं, मी ते करायला लावतो, करायला लावतो.
त्यांच्याशी बोला बरं एक मिनिट जरा, बोला तुम्ही साहेब आहेत, नीट बोला जरा व्यवस्थित.
हां.
येस, WTPचं काय मेंटेनन्स असेल तर करावं आणि कोणत्या गोष्टी ज्या आहेत आपल्याकडनं काय राहत असतील तर करावं.
येस. हो.
WTP आपलं मेंटेन राहायला पाहिजे ना,
आतापर्यंत झालं का नाही?
येस.
त्यामुळे WTPचं करावं.
आणि आतापर्यंत का नाही झालं?
बाकी कॅपॅसिटी आणि हे ते नंतर दाखवता येईल तुम्हाला, त्यांना
तो आतापर्यंत झालं का नाही?
हो.
करता येईल. करूया आपण सगळं.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट सर ऐका ना,
नाही झालं तर आम्ही कोण घेणार?
हो साहेब.
हे होऊन आता जे यांना तुम्ही सांगताय त्याने ह्यांचं समाधान होणार आहे का, हा प्रश्न आहे.
हो, ते ड्रेनेज लाईन जी करायची आहे ना, ते मी 2016 पासून पाईप आणून ठेवलेले होते तिथे, ते आपल्याला लोकांनी करतून नाही दिलं तिथं.
ओके,
हे गुंजाळ साहेबांनाही कल्पना आहे, कारण गुंजाळ साहेब तिथे 7 वर्षापासून राहतात आहे.
बर
तर ड्रेनेज लाईन मला पहिल्या दिवसापासूनच करायचं हे होतं, म्हणून मी पाईप आणले होते, पण ते करून नाही दिले.
बर,
हे गुंजाळ साहेबांनाही कल्पना आहे. आणि त्यानंतर मग आता काही ग्रामपंचायत आपली आळे आणि ग्रामपंचायत वडगाव वडगाव ना, त्यांच्यातलं दोघांचं काहीतरी मिटिंग झाल्या, चर्चा झाल्या, जे उत्तम केदारींना गेले होते.
वडगाव. नाही नाही ऐका ना, तो झाला लॉंग टर्मचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये अजून आपल्याला जायचं आहे. तो WTP plant करायचा आहे टोटल वडगावांसाठी, गावा आळ्यासाठी हा विषय आहेच आहे आपला.
मग आता आपल्याला drainage लाईन कसं करता येईल?
त्यांचा प्रॉब्लेम
मग ड्रेनेज लाईन करायची असेल तर कुठपर्यंत करायची, मी करायला चालू करू शकतो उद्यापासून लगेच.
तुमच्या सोसायटीत नाही ते नाही, ते नाही म्हणत आहे मी. तुमच्या सोसायटीमध्ये आता जे ड्रेनेज आपलं होतंय त्याच्यावर प्रक्रिया करून आपल्याला उर्वरित पाण्याची विल्हेवाट लावायची आहे.
हा,
मग आता जो प्लांट चालू आहे तो अंडर मेंटेनन्स आहे, तो फुल फ्लेजमध्ये चालू नाही आता.
आता ऑलरेडी ड्रेनेज STPचा जो प्लांट आहे ना सर, तो पूर्ण ह्याच्यामध्ये चालू आहे साहेब. आता जर समजा नसेल चालू तर उद्या STPची लोक पण येतील, त्याची ऑपरेटर पण आहे तिथे.
हां,
आणि जर काय समजा त्याच्यामध्ये काही असेल तर मी ते दुरुस्त करायला लावेल, क्लिअर करायला लावेल.
दोन पार्ट वेगळे आहेत. तुमच्या सोसायटीमध्ये STP plant चालू होणं म्हणजे लोकांची अडचण दूर होईल, ते वास येतोय, मच्छर होत आहेत, पाणी साठलंय, नंबर एक.
लावतो. ते मी सकाळीच गुंजाळ साहेबांशी बोललो की
नंबर दोन, तुमचं पाणी कुठं सोडायचं आहे तो दुसरा विषय आहे.
तो रियूज करतो आपण, आणि
तुम्ही दोन्ही विषय होल्डवर आहे आता, म्हणजे तो तर आहेच आहे आणि हा पण होल्डवरच आहे.
मी ते 7 दिवसामध्ये त्याचा एक रिपोर्ट तुम्हाला देतो की उद्याच येतील तिथे STPचे.
हा आता तुमच्या मदतीसाठी मी BDO साहेबांना आता बोललोय, डेप्युटी CO साहेबांशी बोललोय, ते दोघंही एकमेकाशी बोलून BDOंची उद्या व्हिजिट आहे सकाळी.
हो हो, ओके.
तुमचा जबाबदार माणूस इथं हवा आहे कोणतरी.
हा, मी कोणाला पाठवू सांगा.
ही दोन लोक काही कामाचे नाही, ऐका ऐका, हे दोन लोक यांचं काम नाही आहे ते, हे फक्त फ्लॅट विकायच्या कामाचे आहेत, चाव्या द्यायच्या कामाचे आहेत. यांना उपाययोजना करणे यांचं त्यांच्याकडे ती कॅपॅसिटी नाही आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे दिसते माझ्यासमोर आता.
तुम्ही अधिकारी तेवढे
हे कोणतरी जबाबदार माणूस तुम्ही असाल किंवा तुमचा कोणीतरी जबाबदार माणूस त्या फर्ममधला असेल तरच ते पुढे जाणार आहे काम.
बर बर मी बघतो आणि कोणाला तरी पाठवतो अजून एक व्यक्तींना, दोन व्यक्तींना किंवा आर्किटेक्ट
एक जबाबदार माणूस तुमच्या फर्ममधला माणूस असेल जो कोणी याचा चांगला, हे लोक पगारी नोकर आहेत, म्हणजे पगारी काम करणारे लोक आहेत.
पाठवतो.
तुम्ही त्याचे ओनर आहात, तुम्ही त्याच्यामध्ये जबाब गांभीर्याने घ्या.
कस्टमर बिल्डर कुठे आहेत?
मी कंपनीचा पगारी नोकरच आहे साहेब,
बिल्डर कुठे आहेत?
ते स्वतःच बोलताय, ते मान्य नाही.
MDच्या पदावरती, आणि कंपनीच आहे ही, हे सगळेजण जबाबदार लोकच आहेत.
2016 पासून हेच चालू आहे. हेच मध्यस्थ लिहून रायटिंग मध्ये झालंय सगळं. आम्ही करतोय म्हणून बाकी कोणी काय
तर मी आता उद्या अजून
यांच्यावर विश्वास
करत नाही.
एक व्यक्ती पाठवतो
राहिला
मग उद्या बीडीओच्या व्हिजिटला तुम्ही कोणीतरी याल का एक जण?
किंवा
नाही नाही.
आर्किटेक्ट पारगावकर किंवा जमलं तर कोणाला तरी मी पाठवतो उद्या.
अहो, इथं बिबट्याची भीती आहे, एखाद्याला बिबट्याने हल्ला केला मग
आमच्याकडनं एखादे कन्सल्टंट पाठवतो, म्हणजे कन्सल्टंट असेल तर ते अजून योग्य रीतीने हे करतील. मी चर्चा करतो त्यांच्याशी, असेल तर मी उद्या पाठवतो त्यांना यांच्याबरोबर, आणि अजून कोणी असेल तर अजून व्यक्ती पाठवतो.
ठीक आहे, उद्या पाठवा.
पाठवतो.
आता हे झालं त्यांचं म्हणणं, आपल्याकडे त्यांच्या हातात जेवढं आहे तेवढं ते म्हणतायत. तुमचं आता काय म्हणणं आहे, तुम्ही ते घ्या.
आता याच्यावरती आहे कागदोपत्री ज्या आत्ता मागण्या दिलेल्या आहेत, आता तेवढ्या मी सगळ्या सांगत नाही बसत, तुम्ही ते केली.
कुठली बिल्डिंग आहे?
मेन म्हणजे पाण्याचा पुरवठा जो तिकडे दुर्गंधी.
बिल्डिंगचं नाव काय?
मी शुभम तारांगण रो हाऊसमध्ये राहते आहे.
कधी बांधकाम चालू झालंय?
बांधकाम मला 10 वर्ष झाले तिथे राहायला येऊन.
तुमची फसवणूक झाली हे बरोबर आहे?
त्याच्या अगोदर मी फसवणूक म्हणण्यापेक्षा फसवणूकच म्हणता येईल तसं, पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही पण आज एवढे मोठे बिल्डर आहात, तुम्ही जर एवढ्या मोठे मोठे प्रोजेक्ट करताय, तुम्ही ही चूक नाही केली पाहिजे. त्याच्यात जेवढी लोकं आज सकाळपासून बसलेत, एवढ्या वर्षांपासून मागणं करतायत, तर तुम्ही गांभीर्यानं त्याचा विचार करून त्या गोष्टींवर मार्ग काढलाच पाहिजे. तुम्ही 4 फ्लॅट कमी करा, एक बिल्डिंग कमी करा, पण लोकांना असं तळतळायला लावू नका.
बिल्डरांनी चिटिंग केलंय असं नाही ना? फसवलंय असं नाही ना?
फसवलं असंही म्हणता येईल किंवा असं नाही म्हणता येणार बाबा. मला काय म्हणायचं आहे, फसवलंच म्हणता येईल, ऐका ना, फसवलंच
फसवलंय का नाही?
ऐका ना, जे तुम्हाला ठरलेल्याप्रमाणे केलं नाही ते फसलंच की.
म्हणता येईल त्याला, पण मला काय म्हणायचं आहे, तुमच्याही सत्सद्विवेक बुद्धीला असं हे करताना पटलं पाहिजे. वेडी लोक आहेत का सकाळपासून बसले? बिल्डरचंच बोलते.
अच्छा, ओके.
आज माझ्याच कम्युनिटीचे ते आहेत, मागे एवढे सारे प्रॉब्लेम झालेले आहेत, त्यावेळी आम्ही वेळोवेळी त्यांना म्हणजे पर्सनली पण त्यांना सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यांनी पण असं दुर्लक्ष करून ह्या गोष्टीचं हे नाही केलं पाहिजे ना. आज ही लोकं एवढी जर त्या म्हणजे त्यांनी लेटर देऊन पण ह्या गोष्टीला 8 ते 10 दिवस झालेले आहेत, मग तेवढ्या दिवसाचंच ही वेळ पण त्यांनी आणायला नव्हती पाहिजे. तुम्ही जर एवढे स्टँडर्ड,
किती वर्षापासून बिल्डर फसवतोय?
मी इथे राहायला आले, हो मी राहायला 10 वर्ष आले तेव्हापासून मी हे प्रॉब्लेम बघतीये.
त्या बिल्डरनी काही शब्द दिला, काही लिहून दिलं तर तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे?
त्यांनी स्वतः यायला पाहिजे ॲक्च्युअली इथे, त्यांनी समक्ष येऊन, आता त्यांचे लोक हे दिवसभरात 4 वेळा येऊन गेलेले असतील, पण शेवटी त्यांच्यावर का कोण विश्वास ठेवेल ना. सगळे हे सदनिकाधारक इथे बसलेले आहेत, त्यांनी स्वतः यायला पाहिजे, त्यांनी स्वतः ह्याच्यावर मार्ग काढला पाहिजे ना. आणि असं फसवणूक करून किंवा असे तुम्ही हे करून तुमचं फ्युचरमध्ये तुमचं सगळं हे विकलं जाईल का? आणि उद्या आज हे जे झालेलं आहे उद्या त्यांच्याही बाबतीत तेच घडणार आहे. समजा ही सेकंड फेज आहे, उद्या तेही हे परत होणार ना. त्याच्यापेक्षा एकदा स्वतः त्यांनी यावं, याच्यावर व्यवस्थित मार्ग काढावा.
आज ही एवढी लोकं त्यांचा कामधंदा बिझनेस, मोठी मोठी लोकं असो छोटी असो जे असतील ते त्यांचा वेळ देऊन इथे बसले, म्हणजे ते वेडे नाही आहेत ना इथपर्यंत जायला, कोणाला हाऊस नसते.
बिल्डरशी तुम्ही बोलू शकता.
2016ला फेज 1 कंप्लीट झाला आहे. 172 फ्लॅटचा ताबा त्यापासून सुरू झाला. फेज 1 कंप्लीट करताना आमच्या ड्रेनेज आणि पिण्याचं आणि वापरण्याचं पाणी याच्या संदर्भातले जे तुटवडा होता तो तसाच आहे. आमची ड्रेनेज लाईन 2016पासून अशीच पेंडिंग आहे. STP ETP plant दिला, परंतु काही 10, 15, 20% पाणी अजूनही शिल्लक राहतं, ते सोसायटीत वापरता येत नाही, तशी त्याचा जिरत नाही, त्याचा ते हे होत नाही, पर्क्युलेशन होत नाही. त्याच्यासाठी ते बाहेर गटरला सोडावंच लागतं. बाहेर सोडलं तर बाजूची शेतकरी किंवा बाकीची मंडळींना त्याचा त्रास होतो, त्यांचा त्याच्यावर आक्षेप आहे. त्याचा आक्षेप असण्याचं कारण काय, आता ही बिल्डर आणि ही सगळी मंडळी काय म्हणतात, हा STP ETP plant आहे, पण तो पण ब्रेकडाऊन होतो आणि ज्या दिवशी तो ब्रेकडाऊन होतो त्यावेळेला ते घाणेरडं वासाचं दुर्गंधीयुक्त पाणी बाहेर सोडलं गेलं तर त्या लोकांच्या विहिरींना पिण्याच्या पाण्याला प्रॉब्लेम होतो आणि त्यांचा तो आक्षेप आहे. म्हणून आमचं काय म्हणणं होतं की तुम्ही त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन करा, डेडिकेटेड ड्रेनेज लाईन. समजा ज्या पद्धतीने तुम्ही अंडरटेकिंग लिहून दिले त्याच्या पद्धतीने तुम्ही ड्रेनेज लाईन केली की जेणेकरून आम्हाला तिथं बाजू शेजाऱ्यांचाही काही त्रास नाही आणि शेजाऱ्यांनाही आमच्या सोसायटीचा काही त्रास नाही, आक्षेप होणार नाही, वादविवाद होणार नाहीत. कारण शेजारचे शेतकरीसुद्धा सोसायटीमध्ये त्यांना जर त्रास होऊ लागला तर येतात, असा तो विषय होता.
आता मुद्दा काय मागणी लोकांनी तास
मुद्दा
सर, एक
ऐकण्यापेक्षा मुद्दाच सांगा, माहिती कळेल.
हा ड्रेनेजचा विषय, आमचा विषय पिण्याच्या पाण्याचा किंवा वापरण्याच्या पाण्याचा.
दोन्ही पण
आमच्याकडे शाश्वत त्या पाण्याचा पिण्याचा पाण्याचा पुरवठा नाही, त्याचा पुरवठा नाही. पिंपळनेर पाणी येत होतं, अनेक वेळेला पाणी ठिकाणी पाईपलाईन फुटते, अनेक वेळा पाणी बंद होतं. इथं बोरवेल आहेत, 2-3 बोरवेल आहेत, त्या बोरवेलचं पाणी जास्तीत जास्त मार्चच्या मध्यापर्यंत पुरतं. त्याच्यानंतर मार्चच्या मध्यानंतर एप्रिल, मे आणि अर्धा जून जवळपास 3 महिने आम्हाला वापरण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा तुटवडा असतो. अनेकदा टँकर आणावे लागतात. तिथं तुम्ही मुद्दा नंबर 6 लिहिला वाचला असेल की 7.5 लाख रुपये मागच्या वेळेला पिण्याच्या वापरण्याचा आणि पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने पुरवठा केलेला आहे.
तुम्ही इथे नाही आहात, बिल्डरची काय चूक आहे?
नाही नाही, बोरवेलचं पाणी त्याने आम्हाला काय सांगितलं होतं, पिंपळणीचं पाणी आहे तर पिंपळणीचं नदीचं पाणी जर आहे तर त्याचं पाणीचा शाश्वत पुरवठा राहायला पाहिजे ना चालू.
नदीचं कोकणीचं पाणी
तुम्ही आम्हाला सांग, तो होत नाही.
पुरवठा होत नाही.
त्या पाईपलाईन मध्ये मध्ये तुटतात, इलेक्ट्रिशियन फेल्युअर होतंय, मोटर फेल्युअर होते, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. तोही विषय. आणि मग आमचं म्हणणं तेच आहे की ज्यावेळेला आमच्या याच्या पार्किंगच्या संदर्भात काय विषय आहेत, ड्रेनेजच्या संदर्भात काय विषय आहेत, पाण्याच्या संदर्भात काय विषय आहेत, तर ते सोडवले जात नाहीत. त्याच्यासाठी आम्ही बिल्डरकडे वेळोवेळी पाठपुरावा करतोय, पत्रव्यवहार करतोय. आमच्याकडे सगळे पत्र इथं उपलब्ध आहेत. हे बघा, सगळी पत्रव्यवहार वेळोवेळी वेळोवेळी केलेला पत्रव्यवहार इथं आमच्याकडे उपलब्ध आहे. आम्ही आमच्या बिल्डरला अनेकदा पत्रव्यवहार केला आहे, शासनाला.
तुम्ही इथे उपोषणाला बसणार आहे, कोणाकोणाला कळवलंय?
हां, हे आम्ही बिल्डरला कळवलेलं आहे.
आम्ही बिल्डरला तसं पत्र दिलं होतं, पण आम्ही 3 जानेवारी 2026ला पत्र दिलं आहे की आमच्या ह्या ह्या मागण्या आहेत, त्या जर तुम्ही पूर्ण केल्या नाही, म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही उपोषणाला बसतो असं परत पत्र त्यांना परत पाठवलेलं आहे. इथल्या लोकल पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचंच अडचण आहे, आमच्या इकडे STP ETP त्याचं पाणी जिरत नाही, त्याच्यावर प्रक्रिया पूर्ण होत नाही. आमच्या 172 लोकांचा फेज 1चा प्रॉब्लेम आहे आणि ते तुम्ही 172 नंतर फेज 2च्या लोकांना पोझिशन द्यायला सुरू केलं आहे. आज आमचाच प्रॉब्लेम आहे तर तुम्ही फेज 2च्या लोकांना पोझिशन द्यायला सुरू केल्यानंतर मग त्याच्या अतिरिक्त ताण त्या यंत्रणेवर आमच्या फेज 1च्या पडतोय आणि मग ते घाणेरडं पाणी आणि ते सगळं होतंय. ही लोकं म्हणतायत ना, यांना इथल्या स्टाफ लोकांना विचारा का तिथं दुर्गंधी येते का नाही, तिथं डासांचं साम्राज्य होतंय का नाही. अतिशय तिथं परिस्थिती धोकादायक आणि अगदी हाताच्या बाहेर गेलेली, म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. आमचं एक साधं म्हणणं होतं, 1.5 महिन्यापूर्वी आम्ही पत्र दिलं होतं की बाबांनो आमच्या फेज 1 जी तुमची सांडपाण्याचा विषय आहे, तुम्ही फेज 2च्या लोकांना पोझिशन देऊ नका, जेणेकरून ती लोकं राहायला आली नाही. आपण ह्या सगळ्या उपाययोजना करा, हे गटर लाईन हे सगळं चालू करा आणि मग तुम्ही फेज 2च्या लोकांना म्हणजे त्यांना पोझिशन द्या, जेणेकरून आपल्या ह्याच्यावर आता ताण येणार नाही यंत्रणेवर. परंतु त्यांनी पोझिशन देणं सुरू ठेवलेलं आहे आणि म्हणून आम्ही उपोषणाला बसलोय. आमचा लढा फेज 1 आणि फेज 2चा नाही, परंतु फेज 2च्या अतिरिक्त लोकं जर इथं राहायला आली तर पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी आणि सांडपाणी या सगळ्याचा ताण येऊन आहे ना इथं फार मोठा प्रॉब्लेम व्हायला लागलाय. तिथं अगदी गटाराचं आणि दुर्गंधीचं साम्राज्य झालेलं आहे
इथल्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला.
खूप मोठ्या प्रमाणात.
तुम्ही पंचायत समितीच्या आरोग्य विभागाला कळवलंय का?
साहेब
ZPच्या विभाग आरोग्य विभागाला कळवलंय का?
साहेब आम्ही इथं बिल्डरच्या ॲश्युरन्सवर इथं आलेलो आहे. बिल्डरनी धडधडीत इथं लिहून दिलेलं आहे का आम्ही ॲट our own cost आम्ही इथं या ठिकाणी ड्रेनेज लाईन असेल, पिण्याचं पाणी असेल, हे सगळं इथं NATP करताना लिहून दिलेलं आहे ना. आम्ही कोणत्या याच्यावर भांडू त्यांच्याशी?
नाही, कसं आहे, सामूहिक आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला, पंचायत समितीच्या आरोग्य विभागाची जबाबदारी पण आहे, ग्रामपंचायतीची पण जबाबदारी आहे.
हां, करेक्ट, बरोबर आहे ना. आम्ही ग्रामपंचायतला पत्र दिलेलं आहे, आम्ही ग्रामपंचायतला पण पत्र दिलेलं आहे.
ग्रामसेवक काय म्हणाले, सरपंच काय म्हणाले?
कोण ते नाही नाही, आता विषय असा आहे की प्रायव्हेट बिल्डरनी जेव्हा अंडरटेकिंग लिहून देऊन जबाबदारी घेतलेली आहे या प्रोजेक्टची, तर तिथे आम्ही तिथं जाण्यापेक्षा
तोपर्यंत लोकांचं आरोग्य धोक्यात आहे ना.
अहो आमचं नुसतं आरोग्य धोक्यात नाही, आमचं पिण्याचं पाणी वापरण्याचं पाणी पण नाही, टँकरनी पुरवठा करावा लागतोय. आम्ही इथं लिहिलंय ना, आम्ही फसलोय, तुम्ही फसू नका. का तर आमचाच प्रॉब्लेम आहे. तुम्ही अजून जर अतिरिक्त जर तिथं लोकांची जर वेकंट करणार असाल आणि इथं आणणार असाल तर आमचा प्रॉब्लेमच वाढणार ना.
तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या कानावर विषय
हां,
गेलेले ना तुम्ही बँकेकडे वगैरे?
घातले.
आम्ही आदरणीय बेनके साहेबांकडे गेलो होतो. बेनके साहेबांकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी बेनके साहेबांनी बडेरा साहेबांना फोन लावला आणि त्यांच्याशी बोलून त्या ठिकाणी सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हे पत्र लिहून दिले. कुठे ते पत्र? त्या फाईलमध्ये टाकलं ते द्या. हां, हे पत्र दिलं 2015 3/2022 साली यांनी आम्ही हे ज्या मागण्या दिल्यात ना, रिटर्न लिहून दिले, यांनी लेखी लिहून दिले, त्यांच्या प्रतिनिधी लेखी लिहून दिले. आपली कार्यकारी समिती आणि त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक झाली, त्यांच्या कार्यालयात बैठक झाली आणि 15/3/2022 साली त्यांनी 4 वर्षापूर्वी त्यांनी लिहून दिले की आम्ही ह्या सगळ्या मागण्या पूर्ण करू. त्यांनी डेट्स पण लिहून दिल्यात, त्या त्या पुढच्या महिन्याच्या डेट होत्या.
सही कोणाची?
खाली त्यांचे प्रतिनिधींची सही आहे, त्यांचे मॅनेजर आहेत वाघोले.
कोण आहे? आहेत तिथे?
नाही, आता ते सोडून गेले, ते सोडून गेले. आता नवीन प्रतिनिधी, आता हे म्हणतात आम्हाला माहीत नाही, पण हे रोटेशन असं चालूच राहणार. आम्ही कोणाच्याकडे बघायचं?
पूर्ण काही माहित नाही.
आम्ही आता काय म्हणतोय, थांबा जरा सर, आम्ही आता काय म्हणतोय की जर आता हे म्हणतात आमका प्रतिनिधी येईल, तमका प्रतिनिधी येईल, अहो तुमच्या प्रतिनिधी रिटर्न तुमच्या लेटरवर लिहून दिले तरी सुद्धा त्या रुपये होत नाही. स्वतः बडेरा साहेबांनी इथं यावं आणि आम्हाला सांगावं आणि आमच्याशी कम्युनिकेशन करावं, तर ही आम्ही सगळी मंडळी उठणार आहे. नाहीतर हे उपोषण आमचा जीव जाईपर्यंत चालू राहील, अजिबात चालणार नाही.
ऍक्सेप्टच नका करू.
आम्ही 10 वर्ष सहन करतोय.
कसं आहे, मार्ग काढला पाहिजे.
नाही, मार्ग काढण्यासाठी बडे साहेबांनी इथे यायला पाहिलं पाहिजे ना. आम्ही 10 दिवस झाले बसून राहणार इथं आता.
मग आमदारांनी काही तुम्हाला बसून ठेवायचं इथं?
नाही येणार ना, आमदार साहेब पण येणार आहेत. मी अतुल शेठ बेनकेंना पण फोन केलाय, आमदार साहेबांना पण फोन केलाय, इथले जिल्हा परिषद सदस्य आता नवनिर्वाचित त्यांना पण फोन केलाय. त्यांना सांगितलंय की साहेब तुम्ही इथे या, येत आहेत सगळेजण.
हो सर, लोकांनी महिलांनी इथं बसायचं,
हे बघा आता इथं कोणी सांगतो तुम्हाला, इथं आता मी आता जो यांचा जो विषय हातामध्ये घेतला, माझ्याकडे 8 दिवसापूर्वी, 8 दिवस नाही एक महिना झाला असेल इलेक्शनच्या आधी, इथले काही निवडणूक लोक आले होते.
मग मार्ग काढला पाहिजे ना.
त्यांना मी सांगितलं होतं की निवडणूक काय असेल ते होऊ द्या, काय तो विषय नाही आहे. त्यावेळी काही निश्चित नव्हतं उमेदवारीचं वगैरे काही करण्याचंच. त्यावेळी त्यांना मी माझा एक प्लॅन दिला होता की याच्यावरती आपल्याला ओव्हरऑल तुमच्या सोसायटीसह आळे आळेफाटा वडगावांचा सांडपाणी व्यवस्थापनावर आपलं कसं काम करायचं, त्याच्यामधला तुमचा एक प्रोजेक्ट आहे. यांचं जे लोकेशन आहे प्रोजेक्टचं ते एकतर असं आहे का तिथं वापराचं पाण्याचे दुर्भिक्ष आहे आणि पाणी आल्यानंतर सांडपाण्याच्या व्यवस्थापनाचं पण अवघड आहे, बरोबर ना? दोन्ही प्रश्न आहे आपल्या पुढं. पाणी यांना बिल्डरने काय केलं, काम चालू केलं, हा जुना प्रोजेक्ट आहे, बिल्डर पण नावाजलेला आहे. आणि मला माहिती होतं की त्या बिल्डर आणि मी त्यांना फोन केला होता मगाशी, त्यांनी 3 फोन माझे कट केले किंवा उचलले नाहीत. आणि मला माहिती होतं का त्यांचं जे काही त्यांना कोण सांगू शकेल अधिकाऱ्यांना, तर वळसे पाटील साहेब सांगू शकतील. म्हणून मी सगळ्यांसमोर आदरणीय वळसे पाटील साहेबांना आता तातडीने लगेच फोन केला. साहेबांनी फोन उचलला, साहेबांशी मी बोललो, त्यांना सगळ्या गोष्टी सांगितली. म्हटलं साहेब तुम्ही बडरांशी बोलणं अत्यंत आवश्यक आहे. साहेब ते काय बोलले असतील, लगेच बडरांचा मला फोन आला. फोन आला त्यांना मी सांगितलं की आता अशी
वडेरांचं वळसे पाटलांचं काय संबंध?
नाही, ते मोठे म्हणजे त्यांनी अनेक शासकीय कामं पण केलेली आहेत, मोठमोठे प्रोजेक्ट त्यांनी केलेले आहेत. आणि त्यावेळी साहेब स्वतः मंत्री असताना, नामदार अजितदादा साहेब पालकमंत्री असताना त्यांनी जिल्ह्यामध्ये खूप मोठी कामं केलेली आहेत. त्यामुळे त्यांचं एक प्रेशर आहे किंवा त्यांचं एक वजन आहे यांच्याकडे की बाबा ते ऐकू शकतात. आपल्यासारखे फोन ते इग्नोर करतात ते बिल्डर. यांना इतके वर्ष यांनी जर विचारात नाही घेतलं तर आपल्या एका फोनला ते काय विचारात घेतील. म्हणून मी त्यांना साहेबांच्याकडनं फोन लावल्याच्या नंतर त्यांचा मला फोन आला. त्यांना मी सांगितलं की याच्यामध्ये तुमच्याकडे आत्ता मार्ग काय आहे, ते म्हणले आमचे दोन लोक येतील, तुमच्याशी बोलतील, आमचा जो STP plant आहे तो वर्किंग कंडिशनमध्ये आहे पण थोडा मेंटेनन्समध्ये आहे. जरी तो वर्किंग कंडिशनमध्ये आला, चांगल्या स्थितीमध्ये आला, तरी ते उरलेलं सांडपाणी जे बाहेर पडते, जे की हार्ड वॉटर असेल चांगलं, म्हणजे सांडपाणी नाही पण ते ट्रीटमेंट झालेलं पाणी आहे, त्याची विल्हेवाट कुठं लावायची? कारण ते साचणार ह्या बिल्डिंग भोवतीच ना कुठंतरी. नंबर 1. आणि जसं ताई सांगतात की आमच्याकडे पहिलंच पाणी येत नाही प्रॉपर. संजय भाऊ सांगतात की आमच्याकडे कुकडीचं पाणी येत नाही पाईपलाईनचं, म्हणजे एकीकडे पाणी पिण्याची मारामारी आहे, एकीकडे सांडपाणी साचलं तर त्याची मारामारी परत. या कंडिशनमध्ये मी BDO साहेबांनी शी बोललो की तुमच्याकडे जे काही पाणी पुरवठ्याचे सचिव आहेत मंत्रालय, त्यांचं पत्र आलं होतं खाली BDOना, COना, COचं पत्र BDOना आलं होतं. ते BDOचं पत्र आले 24 सालामध्ये. त्यानंतर हे BDO बदलून आलेले आहेत, त्यांना याची काही कल्पना पण नाही पोस्टची पण. ते म्हटलं मी पुण्यात आहे, सकाळी आमची एक VC आहे, ती झाली की मी इथे येतो, पण त्यांनी यावं म्हणून मी डेप्युटी CO Joshi साहेबांशी बोललो. तर ते आता म्हटलं मी ऑन काहीतरी बाईकवर आहे, गाडीवर आहे, पण मी बोलतो म्हटलं त्यांच्याशी आणि त्यांनी यायला सांगतो म्हटले, म्हणजे ते येतील उद्या. पण ते जरी आले, प्रशासन जरी आलं तर पाणी उपलब्ध होणार आहे का, आणि जे पाणी सांडपाणी म्हणून आहे त्याच्यावर प्रक्रिया होणार आहे का, हे प्रश्न प्रलंबित राहणार आहेत. त्यासाठी बिल्डरने काहीतरी स्ट्रॉंग उपाययोजना केल्या पाहिजेत. आता हे सांगतायत त्यांचे अधिकारी की जी कर्मचारी लोक आहेत ते म्हणतात की आम्ही ते मेंटेनन्स करू आणि ते पाणी इथं कसं विल्हेवाट लावतो त्याचा आम्ही विचार करू उद्या. परमनंट सोल्युशन मिळत नाही. बिल्डर जरी आले तरी यांना वेट अँड वॉचच आहे, फक्त फ्रेम होईल टाईम काहीतरी त्याचा, हा मार्ग तर काढला पाहिजे.
तर मार्ग तर काढला पाहिजे.
म्हणून आपल्या माध्यमातून असेल किंवा आम्ही आता फोन करतोय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, आमदारांच्या माध्यमातून असेल आणि कोणाच्या माध्यमातून असेल, त्या बिल्डरांवरती असं प्रेशर क्रिएट झालं पाहिजे की ह्या लोकांची सोय लावणं गरजेचं आहे. आणि यांची मागणी अशी रास्त आहे, जर आमचीच गैरसोय आणि तुम्ही खुशाल नवीन लोकांना पोझिशन देताय, म्हणजे तुम्ही अडचणीत काय करताय, आमची आणखी भर टाकताय. ती लोकं जर राहायला आले, उद्या भाडेकरू म्हणून कोणी आला किंवा आणखी कोणी मालक म्हणून राहायला आले तर त्यांच्याकडे ही समस्या आवासून उभी आहे. ह्याच्यावर बिल्डरनं काही सोल्युशन काढलेलं नाही. आणि हे जसं सांगतायत की आमच्याकडे NATPची जी ऑर्डर असते त्याच्यामध्ये कंडिशन टाकल्या जातात की आम्ही ह्या कंडिशन फुलफिल करू, एक तुमची जर वसाहत जी उभी करायची आहे तुम्हाला लोकांची, त्यासाठी ह्या कंडिशन पूर्ण झाल्या पाहिजेत. तर त्याच्यासाठी जर ते फेल्युअर आहेत, सांडपाणी व्यवस्थापन ते करू शकत नाहीत, पाण्याचा पुरवठा प्यायचा पाण्याचा पण करू शकत नाहीत, यांच्याकडं वॉटर सॉफ्टनर जो असतो पाणी सॉफ्ट करण्यासाठी त्याचं पण काही कमिटमेंट आहे त्यासुद्धा पूर्ण केलेलं नाहीत. 7.5 लाख रुपये सोसायटीनं स्वतः भरले पाण्यासाठी टँकरला, त्याची बिल यांना आधी झालेली नाहीत, जी की जबाबदारी बिल्डरची आहे. यादी जर पाहिली तर तुम्ही बघा फेज 1 आणि फेज 2 भूमिगत पाणी टाकी पण उपलब्ध नाही, म्हणजे अंडरग्राऊंडची पाणी टाकी असते वापराच्या पाण्याची.
ताबा कसा घेतला मग?
हा, मग आता यांचा जो प्रोजेक्ट आहे ना,
विश्वासावर घेतला.
तुम्हाला जो मागा मी म्हटले ना, फसवणुकीपेक्षा त्यांनी शातीर्दपणा करून लोकांना विकलं, मला हा शब्द वापरायचा होता. आणि ह्यांनी मागण्या मानल्यात ना, ह्या तरी मेजर आहेत छोटे छोटे, जे आता कित्येक जणी सांगतील यांना सोलरला पाणी येत नाही, कित्येक जणी सांगतील नळ व्यवस्थित चालत नाही, ते ब्लॉक असे म्हणजे हे त्यांनी ते ह्याचे ब्लॉक वापरलेले, त्याच्यामुळे कित्येक जणांच्या घराला अशी खालून ओलावा आलेला आहे. हे आणि हे सॉफ्टनरचं सर म्हटले ना, हा तर मेजर घेताना मी तर पहिले रो हाऊस घेताना एक बंगलो म्हणून तो घ्यायला गेले, पहिले ते विचारलं होतं का पाण्याचे काय, कारण की जे क्षाराचं पाणी तुमचे म्हणजे केस गळण्यापासून आता हे छोटे छोटे मुलं असतील, नवीन पिढी असेल त्यांना किती तर ते एक क्षुल्लक पोटाचे त्रास हे त्रास.
खूपच आहे, क्षारयुक्त पाणी आहे ना, खूप हार्ड वॉटर ते.
तर मी घेताना मेजर तो प्रॉब्लेम नाही नाही म्हणे मॅडम ते तुम्हाला एकदम ओके करून देणार, ते आमचे सॉफ्टनर असतील अमकं असतील, ते सगळं बंद आहे. कारण की आमचे नळ 4-4 महिन्याला ते सगळ्यांचे नळ पॅक होतात आणि
बिल्डर चुत्या बनवतात, चुत्या बनवतात.
त्यांनी यांची जी फसवणूक केली, आता माझं असं म्हणणं आहे, यांना जे काही यांनी अश्युअर केलं होतं ते काही पूर्ण झालेलं नाही.
म्हणजे मेजरपेक्षा छोटे छोटे प्रॉब्लेम तर खूप आहे, आम्ही ते तर मला डोळा केलं.
तर आता बिल्डरला किती वेळ द्यायचा, कसा द्यायचा, ते लाईन ऑफ ॲक्शन काय आहे, त्याची सुरुवात कशी करणार आहेत ते, याचं काहीतरी ॲश्युरन्स प्रॉपर घ्यायला लागणार आहे.
मला याला मार्ग आमदार शरद सोनवणेच
आता
बिल्डर आल्याशिवाय तुम्ही
परत ऑन कॅमेरा सांगतो, आम्हाला इतक्या वेळा फसवलंय ना, त्याच्यामुळं आमचा ना प्रतिनिधी विश्वास आहे ना त्यांच्या कोणाच्यावर. एक मी यांच्यावरतीच सांगतो, आमचा ह्यांच्या कोणावर विश्वास नाही. एंड ऑफ the time हे कोणाला कंप्लीट करायचं आहे? बिल्डरला कंप्लीट करून द्यायचं.
हां बिल्डर पाहिजे तिथे,
हे प्रिमायस इन प्रिमायसेस आहे, हे त्यांना कंप्लीट करून द्यायचे. आउट प्रिमायसेस पण त्यांची जबाबदारी आहे, ती त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली, ऑन पेपर स्वीकारलेली. म्हणून आमचं काय म्हणणं आहे, बिल्डरनी स्वतः इथे यावं, कारण मागच्या 10 वर्षात आम्ही अनेकदा फसवलं गेलेलो आहे.
माझी अशी विनंती आहे की बिल्डर, आमदार महोदय आणि तुम्ही एकत्र आपण एक बैठक लावू ना, शेवटी आपला मार्ग काढला पाहिजे.
हा
तुम्ही उपोषण करणं मी काय तुम्हाला हा
मेजर पण बिल्डर पाहिजेत पहिले.
हा
दादा सांगतील, दादा परत गेले का हे परत आता मागे बेनके पण बोलले तर त्यांनी तेच केलंय.
बिल्डरलाच बोलवायचं, बिल्डर, आमदार शरद सोनवणे, अहो सगळे एकत्र. अहो ऐका ऐका, हे सगळं आपण मागचं मांडणार आहे ना की यापूर्वी फसवणूक झाली, आमचा बिल्डरवर विश्वास नाही, थोडाफार शरद तुमच्यावर शिल्लक आहे, तो ठेवायचा असेल तर आम्हाला न्याय द्या, नसेल तर आमचं उपोषण चालूच आहे. हे आपण त्यांच्याशी फोनवर बोलू ना, वाटलं तर मी पण बोलतो. व आमदार महोदयांना लावा फोन.
ते उचलत नाही, लावा, उचलत नाही.
कोण लावू शकतो तुमच्यापैकी?
माझा फोन लावला आहे पण ते उचलत नाहीत.
ठीक आहे, त्याचं थोडंसं.
हां
सर आहे नाही, आम्ही आहेच
हा, तुम्हाला समजतच नाही काय झालं.
आहे ना.
आहे ना, तुमच्या ऑप्शन मीच काम करणार आहे, घाबरू नका.
नाही, बरोबर करा.
मी करणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.